मराठवाड्यातल्या लातूर जिल्ह्यातल्या एका छोट्याशा खेड्यातून अवघ्या विशीतला एक तरुण सार्वजनिक बांधकाम विभागात अभियंता म्हणून रुजू होतो. त्यानंतर त्याने आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर अनेक आव्हानात्मक प्रकल्प लीलया उच्च दर्जासह पूर्णही केले. अनेक प्रकल्प वेळेत पूर्ण करून शासनाचे पैसे वाचवल्यामुळे शासनानं उत्कृष्ट अभियंता म्हणून त्यांना गौरवलंही. अल्पावधीत जगाच्या नकाशावर नावारूपाला आलेला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग, अत्याधुनिक स्थापत्यशास्त्राचा उत्तम नमुना ज्यांच्या दूरदृष्टीमुळे आज प्रत्यक्षात साकारला गेलाय त्याचे खरे शिल्पकार, महाराष्ट्राच्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे माजी सचिव, महाराष्ट्राचा अभियांत्रिकी चेहरा म्हणून ज्यांना संपूर्ण महाराष्ट्र ओळखतो असे महाराष्ट्र राज्य रस्ते विकास मंडळाचे व्यवस्थापकीय संचालक तथा उपाध्यक्ष डॉक्टर ANILKUMAR GAIKWAD. महाराष्ट्रासमोर कुठलीही अभियांत्रिकी समस्या किंवा आव्हान उभं राहिलं तर एकच नाव येतं, ते म्हणजे डॉक्टर ANILKUMAR GAIKWAD. मुंबईतील क्लिष्ट उड्डाण पुलं, मुंबईतलं बांधकाम भवन, नवी दिल्लीतलं देखणं आधुनिक महाराष्ट्र भवन, आगीनंतर मंत्रालयाचा केलेला कॉर्पोरेट मेकओव्हर, वैतरणा नदीवरील 376 फुटावर बांधलेला आव्हानात्मक पूल, महाराष्ट्राच्या गौरवात भर टाकणारा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग, याशिवाय मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरील मिसिंग लिंक प्रोजेक्टही पूर्णत्वास येतोय. अनेक आव्हानांवर मात करून वांद्रे वरळी सी लिंक प्रकल्पही वेगाने पुढे जातोय. या सर्व प्रकल्पाची तांत्रिक बाजू सक्षमपणे सांभाळणारे डॉक्टर ANILKUMAR GAIKWAD यांना महाराष्ट्राचा अभियांत्रिकी चेहरा म्हणून ओळखलेही जाते. 30 ऑक्टोबर 1963 रोजी संघर्षभूमी मराठवाड्यातल्या लातूर जिल्ह्यातल्या निलंगा तालुक्यातील कासार शिरशी इथं डॉक्टर ANILKUMAR GAIKWAD यांचा जन्म झाला. वयाच्या अवघ्या 13.5व्या वर्षी तत्कालीन मॅट्रिकची परीक्षा पहिल्या क्रमांकानं ते उत्तीर्ण झाले. वयाच्या 17व्या वर्षी पॉलिटेक्निक, 2 वर्ष प्राध्यापक म्हणून सेवा आणि त्यानंतर 22व्या वर्षी AMIEची परीक्षा उत्तीर्ण झाली आणि त्यानंतर पुढच्याच वर्षी वयाच्या अवघ्या 23व्या वर्षी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा देत ते वर्ग 1चे अधिकारी झाले. डॉक्टर ANILKUMAR GAIKWAD यांची निवड झाली आणि महाराष्ट्राला त्यांच्या रूपानं अभियांत्रिकी चेहरा मिळाला. सध्या समृद्धी महामार्ग, मुंबई पुणे मिसिंग लिंक प्रकल्प, वांद्रे वरळी सी लिंकसह महाराष्ट्रातील अनेक महत्त्वाच्या रस्ते निर्मितीची जबाबदारी डॉक्टर ANILKUMAR GAIKWAD हे आपल्या सहकार्याच्या मदतीने यशस्वीपणे सांभाळत आहेत.